धडगाव तालुक्यातील अतिदुर्गम भागातील तेलखेडी गावात घराला आग लागल्याने संपूर्ण घर जळून राख झाल्याची घटना बुधवारी घडली. नंगारिया सुपा पावरा असे घरमालकाचे नाव असून घरातील मौल्यवान वस्तूंसह जीवनावश्यक वस्तू जळून खाक झाल्या आहेत. आगीचे कारण अद्याप समजू शकले नाही. तेलखेडे येथील नगारिया सुपा पावरा हे घराबाहेर होते. घर बंद असताना अचानक आग लागली. ग्रामस्थांनी आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले होते, मात्र आगीने रौद्ररूप धारण केल्याने घराचा अर्धा हिस्सा जळून राख झाला. तेलखेडी हे दुर्गम भागात असल्याने येथे दळणवळणाची कुठलीही व्यवस्था नाही. त्यामुळे अग्निशमन दलाची गाडी घटनास्थळी पोहोचणे अशक्य आहे. सरपंच आणि ग्रामस्थांनी नगारिया सुपा पावरा यांच्या कुटुंबियांना सरकारकडून तातडीने मदत मिळावी अशी मागणी केली जात आहे.
इना बाय पाणी नाकणं.